राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाच्या कार्यकर्त्यांनी शरद पवारांची त्यांच्या गोविंदबाग येथील घरी भेट घेतली. यावेळी कार्यकर्त्यांनी शरद पवारांकडे मोठी मागणी केली. आम्हाला बारामतीचा दादा बदलायचा आहे, युगेंद्र पवारांना उमेदवारी जाहीर करा, अशी मागणीच राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी थेट शरद पवारांकडे केली.
आमचं दादांवर लक्ष आहे, कुठं तर तुमचं दादांवर लक्ष आहे. कारण आम्हाला आता दादा बदलायचा आहे. शांत दादा आणायचे आम्हाला.
लोकसभा निवडणुकीमुळे बारामतीची चर्चा देशभरात झाली. पहिल्यांदा शरद पवार विरुद्ध अजित पवार असा राजकीय संघर्ष बारामतीत बघायला मिळाला. सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अजित पवारांनी त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना उमेदवारी दिली, पण सुनेत्रा पवारांचा मोठा पराभव झाला. अजित पवार यांच्या बारामती विधानसभा मतदारसंघातूनही सुप्रिया सुळे यांना सत्तेचाळीस हजाराहून अधिक मताधिक्य मिळालं. हा निकाल अजित पवारांसाठी धक्कादायक ठरला. लोकसभा निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर अजित पवार यांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार यांनी स्वतः सुप्रिया सुळे यांच्या प्रचारात झोकून दिलं. युगेंद्र पवार हे विधानसभा लढवू शकतात अशी चर्चाही झाली होती, मात्र त्यावर युगेंद्र पवारांनी बोलणं टाळलं होतं. लोकसभा निवडणूक पार पडल्यानंतर आता विधानसभेच्या निवडणुकीचे वेध लागलेत. राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली आहे. त्यात आता बारामती विधानसभा मतदारसंघातून युगेंद्र पवार यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी होऊ लागली. गोविंदबागेत शरद पवारांची भेट गेल्यानंतर कार्यकर्ते पवारांना म्हणाले की तुम्हाला सगळ्यांची विनंती आहे, येत्या आमदारकीला युगेंद्र दादांना संधी द्या. युगेंद्र दादामुळे आमची हिंमत झाली. दादांनी शब्द दिला होता की मी आहे, तुम्ही लढा. युगेंद्र दादांशिवाय दुसरा उमेदवार कुणीच नाहीये. दादांनाच उमेदवारी मिळावी एवढीच आमची इच्छा आहे. तुम्ही फक्त युगेंद्र दादांना ताकद द्या, कारण आम्हाला आता बारामतीचा दादा बदलायचा आहे, अशी भूमिका शरद पवारांसमोर कार्यकर्त्यांनी मांडली. त्यावर आताच याची चर्चा करू नका असं शरद पवार म्हणले. त्यामुळे येणाऱ्या काळात पवार काय करणार, अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार विधानसभेच्या आखाड्यात उतरणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.